ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी 10 तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो, आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळं याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीनं सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं, कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व, मग इथे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त 2 दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला अजून एक याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी आहोत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती 100% सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ऍडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात. ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने, आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहेत. त्याच्यामुळे कुणालाही अडचण आली किंवा कुणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
भविष्यात अजून पनवेल परिसरात किती शेकापचे कार्यकर्ते बीजेपीमध्ये येऊ शकतात?
मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाहीये किंवा फोन करून बोलावत नाहीये. मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नकोय, मला दर्दी हवेत. आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीनं आता दिसत आहेत, इथून पुढे दिसतील. कारण आमची काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे, ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहित नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन 100% जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला सांगायचं.
तर पाहायला गेलं तर काही दिवसातच महानगरपालिकेचं इलेक्शन आहे. आपल्या माध्यमातून कशा प्रकारची
महापालिकेचं इलेक्शन आम्ही चांगल्या पद्धतीनं या पूर्वी आम्ही लढलो आणि आता आमचे जे वरिष्ठ नेते आहेत हे सगळे म्हणजे त्याच्यात रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जे एम म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार महोदय हे सगळे आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने नक्कीच आम्ही एकदम जोमाने उतरू असं.
पनवेलच्या जनतेचा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपण शेकाप सोडून बीजेपीमध्ये का आले? हा मुख्य प्रश्न सगळे तुम्हाला आणि आम्हाला जास्त विचारतात, तर आपण याचं काय उत्तर देणार?
मला वाटतं याचं कारण जे 1.5-2 महिने चालू होतं, जे सन्मान्य जे एम म्हात्रे साहेबांसोबत जे प्रकार घडले किंवा त्यांनी जी अडचण त्यांची किंवा त्यांनी जे मांडलं होतं की त्यांची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेला कुठेही उत्तर मिळालं. त्याच्यात रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जे एम म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार महोदय हे सगळे आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने नक्कीच आम्ही एकदम जोमाने उतरू असं.
पनवेलच्या जनतेचा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपण शेकाप सोडून बीजेपीमध्ये का आले? हा मुख्य प्रश्न सगळे तुम्हाला आणि आम्हाला जास्त विचारतात, तर आपण याचं काय उत्तर देणार?
मला वाटतं याचं कारण जे 1.5-2 महिने चालू होतं, जे सन्मान्य जे एम म्हात्रे साहेबांसोबत जे प्रकार घडले किंवा त्यांनी जी अडचण त्यांची किंवा त्यांनी जे मांडलं होतं की त्यांची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेला कुठेही उत्तर मिळालं नाही आणि ते उत्तर न मिळाल्यामुळे की ही आता जे चित्र तुम्हाला दिसतंय हे त्याचंच उत्तर आहे असं मला वाटतं.
सर, पाहायला गेलं विरोधक टीका करतात की त्यांची बिलं अटकली होती, त्यामुळे ते शेतकरी
ही हसणारी म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. मी जन्माला नव्हतो तेव्हापासून माझ्या कंपनीचा जन्म झालेला आहे. माझं 42 वय, कंपनीचं 47 वय. त्याच्यामुळे ही कंपनी काय आता 47 दिवसापूर्वी जन्म झालेला नाहीये तर बिलं अटकतील किंवा काहीतरी असं घडेल. ही कंपनी ISO नामांकित कंपनी. ISO नामांकित कंपनी कधी होतं? हे काही पैसे देऊन होत नाही, तर हे आपल्या कामाने दाखवावं लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं या असल्या प्रश्नांना उत्तर देण्या इथपर्यंत मला काय वाटत नाही तो प्रश्न महत्वाचा आहे.